अ, मला असं वाटतं की लातूरच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा एवढ्या मोठ्या स्वरूपाचं रक्तदानाचं शिबिर या ठिकाणी होतंय. या रक्तदान महोत्सवाला अकरा संघटनांनी पुढाकार घेतला आणि एवढ्या मोठा प्रतिसाद ह्या रक्तदान महोत्सवाला मिळतोय हे पाहून मनस्वी आनंद होतोय. आम्ही एक ह्या शहरातील कार्यकर्ते म्हणून जेव्हा ह्या रक्त महोत्सवासाठी अ, आग्रह धरला होता, त्याला अवेअरनेस क्रिएट करण्यासाठी आव्हान केलं होतं, तेव्हा मला पण अपेक्षा नव्हती की कितपत प्रतिसाद मिळेल, परंतु ह्या अकरा संघटनेच्या पुढाकारातून तब्बल पाचशे जणांचं रक्तदान या ठिकाणी आत्तापर्यंत झालेलं आहे. मला वाटतं की लातूरच्या इतिहासामध्ये एवढी मोठी संख्या रक्तदात्यांची कधीच आपण पाहिली नसावी आणि म्हणून ह्या सर्व टीमचं मी माझ्या वतीनं आणि भारतीय जनता पार्टी लातूर शहर जिल्ह्याच्या वतीनं मनपूर्वक अभिनंदन करतो की ह्या माध्यमातून जे गरजू पेशंट्स आहेत त्यांच्यापर्यंत हे रक्त पोचवावं आणि लातूरची जी सामाजिक बांधिलकीची एक एक मुव्हमेंट आहे जी आपण आपल्या माध्यमातून आज सुरू केलेली आहे, ही सातत्याने होत राहावी अशी सुद्धा या ठिकाणी इच्छा व्यक्त करतो.